यामध्ये भाऊनी राजकारण केलेलं नाही, त्यांना राजकारण येत नाही.
सुरेश भाऊ यांच्या माध्यमातून उमेश भाऊ बेडगेचा चेहरा मोहरा बदललेला आहे. मधील ग्रामस्थांना लागणाऱ्या वीज, पाणी आणि रस्ता ह्या मूलभूत गरजा जवळजवळ पूर्णत्वास आलेल्या आहेत.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली असल्याचा दावा अनेक गावांमधून केला जातोय. मिरज तालुक्यातील बेडग येथील लोकनियुक्त सरपंच व महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री यांचे कट्टर समर्थक असणारे उमेश भाऊ पाटील यांनी सुरेश भाऊ यांनी बेडगमध्ये दहा वर्षात एकशे पंधरा कोटी रुपयांची विकास कामे झाली असून सुरेश भाऊ खाडे निधी देत असताना त्यांना राजकारण जमत नाही. ते कोणताही गट, पक्ष व व्यक्ती न बघता कोट्यवधी रुपयांची कामे तालुक्यात विकास कामांना देत असतात. तर बेडगला सर्वाधिक विकास कामांना निधी दिला असल्याचे त्यांनी सांगितले. यामध्ये अनेक कामांची विस्तृत माहिती देत गावचा लेखाजोखा त्यांनी मांडला. जलजीवन मिशन या पाणीपुरवठा योजनेसाठी तब्बल सोळा कोटी रुपयांची योजना अंमलात आणण्यात आली आहे. या योजनेचे काम अंतिम टप्प्यात असून पुढील काही महिन्यात या योजनेद्वारे बेडग गावाला शुद्ध पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. गावचे श्रद्धास्थान असणाऱ्या मरगाई मंदिर हे दोन कोटी दहा लाख रुपयांच्या निधीतून उभारण्यात आलेलं मंदिर गावच्या वैभवात भर टाकत आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले मंदिर व या मंदिराची उत्कृष्ट पद्धतीने केलेली निर्मिती हा एक गावच्या वैभवात भर टाकणारे देखणे मंदिर साकारण्यात आलं आहे. अतिशय प्रशस्त मंदिर व या मंदिरासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनातून व प्रयत्न करून लोकनियुक्त सरपंच उमेशभाऊ पाटील यांच्या कार्यकाळात हे काम पूर्णत्वास गेलं आहे. तर जलजीवन मिशन ही पाणीपुरवठा योजना सोलारवर चालवण्यासाठी पाच कोटी रुपयांचा निधी प्रस्तावित आहे. मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावं, त्यासोबतच चांगल्या इमारती असाव्यात यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून मॉडेल स्कूल अंतर्गत बेडग येथील जिल्हा परिषद शाळेसाठी ऐंशी लाख रुपयांच्या निधीतून सुसज्ज अशी इमारत उभी आहे. गावामधील अनेक विकास कामे मार्गी लावत असताना रस्त्याचा प्रश्नही मार्गी लावण्यात आला आहे. मुख्यमंत्री सडक योजनेतून अनेक रस्ते पूर्ण झाले आहेत. बेडग विठ्ठलनगर रस्ता, बेडग मंगसुळी रस्ता, बेडग बोलवाड रस्ता ही कामे पूर्ण झाली आहेत. बेडग ते लोकूर या रस्त्याचे काम लवकरच सुरू होणार असून चार कोटी तीस लाख रुपयांचा निधी या रस्त्यासाठी मिळाला आहे. तर बेडग ते लक्ष्मीनगर खाडे वस्ती या रस्त्यासाठी तीन कोटी छप्पन्न लाख रुपयांचा निधी मिळालेला आहे. चुनाभट्टी ते कणसे जाधव वस्ती या रस्त्यासाठी तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांचा निधी मिळाला आहे. यासोबतच बेडग मालगाव, बेडग ते एरंडोली, बेडग ते विजयनगर व नरवाड ते विजयनगर या रस्त्यांनाही भरघोस निधी सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून उपलब्ध झाला आहे.
जवळपास दहा वर्षात एकशे पंधरा कोटींचा निधी विविध विकास कामांना मिळाला आहे. तर केवळ विकास कामेच नव्हे तर अडल्यानंतर सुरेशभाऊ खाडे व लोकनियुक्त सरपंच उमेशभाऊ पाटील अगदी क्षणाला उभे असतात. मुख्यमंत्री सहायता निधीतून अनेक गरजू रुग्णांना अर्थसहाय्य मिळवून दिलं आहे. केवळ राजकारणात नव्हे तर बेडगचे सरपंच उमेशभाऊ पाटील यांनी अनेक सामाजिक उपक्रमही राबवले आहेत. भाजपच्या लोकप्रिय ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्वसामान्यांना मिळावा यासाठी मोफत कॅम्प आयोजित करण्यात आले होते. तब्बल तीन हजारहून अधिकचे फॉर्म मोफत भरले गेले. यापैकी जवळपास सर्व महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे पैसे मिळवून दिले. बेडग ते जुना म्हैसाळ रस्ता, बेडग ते हुलगिरी वस्तीपर्यंतचा रस्ता या कामासाठीही भरघोस निधी महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून मिळाला आहे. त्यामुळे पुढील वेळी सुरेशभाऊ खाडे यांना प्रचार न करता जनता मोठे मताधिक्य देईल असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. त्यासोबतच निधीमध्ये कोणताही पक्षपातीपणा सुरेशभाऊ खाडे करत नाहीत. विरोधी गटाची जरी सत्ता असली तरी सुरेशभाऊ खाडे यांना राजकारण करता येत नाही. ते गावच्या विकासांना प्राधान्य देऊन निधी देत असल्याचं मत यावेळी उमेशभाऊ पाटील यांनी व्यक्त केलं.
माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून मिरज मतदारसंघामध्ये कोट्यावधीचा निधी मंजूर करून त्याची कामं सुरू झालेली आहेत आणि ह्याच्या अगोदर सुद्धा ह्याच्या अगोदर सुद्धा कामं भरपूर झालेली आहेत. आमच्या बेडग गावातच जवळजवळ शंभर ते एकशे पंधरा कोटीची कामं माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून मंजूर झालेली आहेत. त्यामध्ये काही कामं पूर्ण झालेली आहेत आणि काही कामं सुरुवात झालेली आहेत आणि आता ह्या आठवड्यात सुद्धा त्याची काही कामांची वर्क ऑर्डर झालेली आहे. माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी एवढा विकास निधी आतापर्यंत कुठल्याच आमदारने किंवा कुठल्याच नेत्यांनी एवढा निधी दिलेला नाही. या दहा पंधरा वर्षात तेवढा निधी माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज मतदारसंघासाठी, मिरज पूर्व भागासाठी दिलेला आहे. त्यामुळं त्यांनी सामान्य माणसाची, जनतेची मत, जनतेची मनं त्यांनी जिंकलेली आहेत. त्यामुळं कोणी नेता काही म्हणो, पुन्हा विरोधी पक्ष नेते काही म्हणो, पण जनता त्यांच्या पाठीशी नक्की ठामपणे उभी राहणार आहे. आणि ह्या इलेक्शनला चौथ्यांदा माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे भरघोस मतानं निवडून येतील अशी माझी पूर्ण अपेक्षा आहे. बेडग गावचा सरपंच या नात्यानं मला सांगायला अभिमान वाटतो की माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून बेडग गावामध्ये मरगाई मंदिर जवळजवळ दोन कोटी पंचवीस लाख रुपये मरगाई मंदिरला मंजूर करून ते काम आता पूर्ण झालेलं आहे. तसेच बेडग विठ्ठलनगर रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून तो पूर्ण झालेला आहे. तसेच बेडग बोलवाड रस्ता, तसेच या बेडग विजयनगर रस्ता, नरवाड विजयनगर रस्ता, बेडग एंडोली रस्ता, परत बेडग मालगाव रस्ता ग्राम ग्राम सडक योजनेतून काम सुरू आहे. एंडोली रस्त्यात सुद्धा काम सुरू आहे. तसेच आता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून बेडग गावाला तीन रस्ते मंजूर झाले. त्यामध्ये बेडग लक्ष्मण खाडी वस्ती रस्ता जवळ साडेपाच कोटी त्याला मंजूर झालेले आहेत. तसेच चुन्नाभट्टी ते जाधव कनसे वस्ती नागुरवाडी रोड पर्यंत त्याला सुद्धा पावणे सहा कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. तसेच बेडग ते लोकूर रस्त्यासाठी सुद्धा जवळ पावणे सहा कोटी रुपये मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून मंजूर झालेले आहेत. अजून सुद्धा बजेटमधून भरपूर कामं भाऊनी मंजूर करून दिलेली आहेत. ह्या माध्यमातून बेडग गावचा चौफेर विकास हा माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून सुरू आहे. आणि उर्वरित गावातील राष्ट्रीय पेयजल योजने म्हणून आता काम जवळ पूर्ण होतं. ह्या महिन्यातच मला वाटतं जलजीवन योजनेचे पाणी बेडग गावाला मिळणार आहे आणि ते काम अंतिम टप्प्यात आहे. जवळ त्यासाठी सुद्धा भाऊनी सतरा कोटी रुपये बेडग गावासाठी दिलेले होते आणि ते काम आता पूर्ण झालेलं आहे. अशा पद्धतीनं प्रत्येक योजनेमधून बेडग गावासाठी, मिरज मतदारसंघासाठी भाऊनी भरपूर निधी दिलेला आहे. यामध्ये भाऊनी राजकारण केलेलं नाही, त्यांना राजकारण येत नाही, पण समाजकारण नक्की येतं. त्या माध्यमातून मी सर्वच विरोधकांना सांगू इच्छितो की त्यांनी राजकारण कुठलंच केलं नाही, पण समाजकारण केलंय. विरोधकांना सुद्धा त्यांनी भले त्यांची सत्ता कुठल्या इतर गावामध्ये एखादा सरपंच विरोधक विरोधी गटाचा असू दे, पण त्या गावात सुद्धा भाऊनी निधी दिलेला आहे. त्यामुळं राजकारण न करता समाजकारण करण्याचं काम माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी ह्या मतदारसंघामध्ये केलेलं आहे.
बेडगेचे सरपंच उमेशभाऊ पाटील यांनी माननीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली गेले दहा वर्ष झालं प्रचंड अशी विकास कामं बेडगमध्ये केलेली आहेत. जलजीवनच्या माध्यमातून बेडगकरांना स्वच्छ असं पिण्याचं पाणी उपलब्ध होणार आहे, थोड्या दिवसात त्याचं उद्घाटन होईल. त्याचबरोबर मरगाईचं मंदिर जे गेले बरेच वर्ष झालं झालं नव्हतं, असं सुंदर असं देखणं मंदिर उमेश भाऊंच्या प्रयत्नातून सुरेश भाऊ यांनी बेडगेला दिलेलं आहे. त्याचबरोबर शासनाची जी लाडकी बहीण योजना आहे त्या योजनेचं मोफत फॉर्म भरून जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के महिलांना त्याचा लाभ मिळालेला आहे. आणि बरीच विकास कामं पूर्णत्वास आहेत, काही थोडीफार आहेत ती येत्या थोड्या काही दिवसात पूर्ण होतील. आणि सुरेश भाऊ यांच्या माध्यमातून उमेश भाऊ बेडगेचा चेहरा मोहरा बदललेला आहे. बेडगमधील ग्रामस्थांना लागणाऱ्या वीज, पाणी आणि रस्ता ह्या मूलभूत गरजा जवळजवळ पूर्णत्वास आलेल्या आहेत. यामुळे बेडगकर ग्रामस्थांमध्ये समाधान आहे. उमेश भाऊने केवळ राजकारण न करता एक सामाजिक दृष्टिकोन डोक्यात ठेवून महिलांना, गोरगरिबांना रोजगार उपलब्ध व्हावा या दृष्टीने लिज्जत पापड कंपनीची शाखा बेडगमध्ये चालू करून असंख्य महिलांना रोजगार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचं इतरही सामाजिक दृष्टिकोन दृष्टिकोन ठेवून त्यांचं काम सुरू असते.